सरकार नागरिकांच्या आरोग्याकरिता आरोग्यविषयक पायाभूत सुविधा निर्माण करण्यावर भर देण्यात येत असून राज्याच्या अर्थसंकल्पात आरोग्य क्षेत्रासाठी भरीव तरतूद करण्यात आली आहे, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी केलं. पवार म्हणाले, सर्वसामान्य नागरिकांना आरोग्यविषयक सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. आरोग्य यंत्रणा सक्षम आणि प्रभावी करण्यावर वैध्यकीय शिक्षण विभाग आणि सार्वजनिक आरोग्य विभाग भर देत आहे. नागपूरप्रमाणे पुण्यातील औंध इथं एम्स रुग्णालय स्थापन करण्याचा निर्णय, महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत 5 लाखांपर्यंत मोफत उपचार, अंगीकृत रुग्णालयाच्या संख्येत 1000हून 1900पर्यंत वाढ, प्रत्येक जिल्ह्यात शासकीय महाविद्यालयाची स्थापना, शववाहिका आरोग्यवर्धिनी केंद्र, मोफत व पुरेशा आरोग्य सुविधा देण्याच्या अनुषंगानं विविध निर्णय घेण्यात आले आहेत. चुकीच्या जीवनशैलीमुळे नागरिकांना आरोग्याच्या विविध समस्येला सामोरं जावं लागतं. नागरिकांनी आहार, विहार, आचार, विचार आणि उच्चार चांगला ठेवला पाहिजे. दररोज व्यायाम करायला हवं. निरोगी आयुष्य जगलं पाहिजे. पुणे हे विद्येचं माहेरघर आहे, ते सुरक्षित राहावं. इथं निरोगी आणि सुसंस्कृत समाज निर्माण व्हावा यासाठी आवश्यक सुविधा देण्याचा प्रयत्न करण्यात येत असल्याचं पवार म्हणाले. सामाजिक स्वास्थ्यासाठी, जनतेच्या निरामयी आरोग्यासाठी सर्वांनी मिळून काम करणं गरजेचं आहे. त्या दृष्टीनं सामूहिक आणि एकत्रित प्रयत्नातून अवघा महाराष्ट्र आरोग्यसंपन्न व्हावा, सगळ्यांना निरामय आरोग्य लाभावं अशी सदिच्छा पवार यांनी व्यक्त केली. सदृढ, सशक्त, निरोगी समाज निर्मिती आजच्या काळाची गरज असल्याचं नमूद करून पवार म्हणाले, आरोग्यसाथी जपो व ऐश्वर्य आरोग्याचे पुस्तकातून समाजहित साधण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. करोनाच्या पार्श्वभूमीवर आरोग्यसाथी पुस्तक उपयुक्त आहे. राज्यातील आरोग्य क्षेत्राच्या माहितीचा आणि आरोग्यविषयक मार्गदर्शनाचा या पुस्तकामध्ये समावेश करण्यात आला आहे. नागरिकांसाठी हे पुस्तक माहिती आणि मार्गदर्शन देणारं एक विश्वासू साथी ठरणार आहे. यातील ज्ञानाचा समाजातील सर्व घटकांना उपयोग होईल. आरोग्य क्षेत्रातील जाणकारांनी लिहिलेल्या लेखांमुळे आरोग्याविषयी सजगता निर्माण होण्यास मदत होईल. संदर्भ संग्रह मूल्य असणाऱ्या पुस्तकामुळे नागरिकांना निश्चितच लाभ होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आंबेगाव परिसरातील विकासाला गती देण्यात येईल अशी ग्वाही देऊन ते म्हणाले, आगामी काळात या परिसरात विकास आराखड्यातील रस्ते करण्यात येतील. महानगरपालिकेत नव्यानं समावेश झालेल्या गावांचा कराचा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. जांभुळवाडीचा तलाव महानगरपालिकेच्या ताब्यात देण्याचा निर्णय घेतला आहे. आंबेगाव परिसरातील कचरा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही प्रयत्न करण्यात येईल असंही पवार म्हणाले.